आपल्यासोबत बोलण्यासाठी राज्याचे शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse आहेत. भुसे साहेब, आज Sanjay Raut यांनी आपल्यावर गंभीर आरोप केलेले आहेत. नाशिक महानगर पालिका आयुक्त वसई विरारचे अनिल पवार यांचे तुमचे वसई विरार म्हटलं मी, वसई विरारचे जे महानगरपालिका आयुक्त आहेत त्यांचे तुमचे हितसंबंध आहेत आणि जी ईडीची कारवाई सुरू आहे ती रोखण्यासाठी देखील आपल्याकडनं प्रयत्न होत आहेत आणि आपणच त्यांची नियुक्ती केली आहे असा दावा देखील त्यांनी केलेला आहे.
नाही, वसई. पवार हे माझे दूरचे नातेवाईक आहेत, ही वस्तुस्थिती आहे. राहिला विषय तर मी आत्ता माहिती घेतली तर माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांना वसई विरारचं पोस्टिंग करण्यात आलेलं आहे, हे पण दिसून आलेलं आहे. संजय राऊतांना माझ्याविषयी थोडं जास्तीचं प्रेम एवढ्यामुळे आहे की पाठीमागच्या काळामध्ये त्यांनी आमच्या मालेगावला गिरणा सहकारी साखर कारखान्यामध्ये त्यांना कोणी चुकीची माहिती दिली असेल, जी काही माहिती त्यांना दिली गेली त्याप्रमाणे त्यांनी खोटा आरोप केला होता. वास्तविक त्या कारखान्याचा विषय होता 1 कोटी 60 लाख रुपयाचा, की जे आम्ही RTGS payment transfer केलेला आहे. त्यांनी 178 कोटी रुपयांचा घोटाळा झाला, म्हणजे तो मधला पॉईंट काढून टाकलेला. आणि मग सभागृहामध्ये त्या काळामध्ये वर्षभरापूर्वीची गोष्ट असेल, त्यांनी मालेगावच्या नागरिकांची, शेतकऱ्यांची माफी मागावी, आपले शब्द मागे घ्यावेत असं मी त्यांना आवाहन केलेलं होतं. आणि त्यांनी ते न केल्यामुळे त्यांच्यावर मालेगावच्या न्यायालयामध्ये दावा दाखल केलेला आहे. कदाचित येणाऱ्या काळामध्ये त्याबद्दल त्यांना शिक्षा होणार आहे आणि त्या भीतीपोटी ते असं दिशाभूल करणारे वक्तव्य त्या ठिकाणी करतायत. त्यांना असं वाटतं की बाबा असे आरोप केल्यामुळे Dada Bhuse त्यांच्यावर दाखल केलेली केस पाठीमागे घेईल. हो, जेव्हा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करायचो तेव्हा ते आमचे नेते होते. ते पण मला चांगले ओळखतात, मी पण त्यांना ओळखतो. त्यांच्या पण घरी माझं येणं जाणं होतं, त्याच्यामुळे ते पण मला चांगलं ओळखतात. हां, आणि त्यांना
हा इशारा समजायचा का संजय राऊतांनी?
इशारा वगैरे मी काही एवढा मोठा कार्यकर्ता नाही, परंतु माझं म्हणणं एवढंच आहे की दररोज 9:30ला उठायचं आणि
त्यांनी अनेकदा तुमच्यावर आरोप केले आहेत की ह्याची नियुक्ती झाली, इथे भ्रष्टाचार झाला, आज ही जी नियुक्ती आहे अनिल पवारांची ती तुम्ही केली आहे, मग त्यांनी कुठल्या नियुक्त्या केल्या त्या संदर्भात काही आपण काढणार का प्रत्युत्तर म्हणून?
कुठली नियुक्ती झाली ते आता सांगितलं ना मी सांगितलं ना, माझा मुद्दा एवढाच आहे की दररोज 9:30 वाजता उठून त्याने स्वतःच पोडियम तयार केलेला असं दरवाजातून येणार, पोपटपंची करणार आणि असं परत बिळात घुसून जाणार. याच्याने Shiv Sena प्रमुखांची Shiv Sena वाढलेली नाही. शिवसैनिक दररोज जीवाचं रान करून 80% समाजकारण गोरगरिबांची सेवा करतात. या पोपटपंचीमुळे 60 वरून 20 वर आले तरी सुधरत नाही. आणि दररोज काहीतरी खोटं नाटं बोलायचं, आपल्या राज्याची दिशाभूल करायची आणि दिवसभर काहीतरी चघळत बसायचं. मला वाटतं की आता झालंय, ते काय बोलले लगेच तुम्ही विचारायला येणार.
हा, पण त्यांनी म्हटलंच आहे की अशा अनेक जे नियुक्त्या आहेत त्या तुमच्याकडनं झाल्या आहेत वगैरे, ते जे आरोप करतायत त्याला प्रत्युत्तर काय देणार?
माझ्याकडनं अनेक कोणत्या नियुक्त्या झाल्या, मी कोण आहे नियुक्त करणारा?
त्यांनी आरोप हां, नियुक्तीपत्र तुम्ही दिलेलं आहे, त्यांची नियुक्ती करा.
अरे बाबा, नियुक्ती कोण एक सामान्य कार्यकर्ता थोडी नियुक्ती करू शकतो. हे ज्याचे ज्याचे अधिकार त्या ठिकाणी असतात.
नाही, एका शालेय शिक्षण मंत्र्यांचं जर पत्र गेलं तर नियुक्ती होऊ शकते असं देखील म्हणजे
माझी तुम्हाला विनंती आहे की त्याचं नियुक्ती कधी झाली, कोणी केली, तुम्ही माहिती तर घ्या. ते काय बोलले म्हणून तुम्ही तेच घेऊन पुढे जाणार का? माझी विनंती आहे, आपण पत्रकार आहात, त्याची तुम्ही माहिती तर घ्या आधी.
हां.
मी पण माहिती घेतली. त्यांनी ते बोलताना बोलले की एकनाथ शिंदेकडनं ते काम माननीय मुख्यमंत्री महोदयांकडनं करून घेतलं. मी आत्ता माहिती घेतली, माननीय uddhav thackeray साहेब असताना त्यांची नियुक्ती झालेली आहे.
हां,
मग आता याला काय बोलायचं? संजय राऊतांनी ती नियुक्ती केली असेल.
शिफारस कोणी केली त्यांची? Sanjay Raut.
आता ते बोलले ना की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांकडनं मी ते करून घेतलं असं बोलले ना ते.
हां हां,
पण मी माहिती घेतली. आता तुम्ही विचारायला आले म्हणून मी माहिती घेतली.
त्यांची
त्यांची नियुक्ती माननीय उद्धवजी ठाकरे साहेब मुख्यमंत्री असताना झालेली आहे. त्यांना त्यांच्यावर जी काही आता माननीय न्यायालय कारवाई करणार आहे, शिक्षा ठोठवणार आहे, त्याच्या भीतीपोटी ते असे खोटे नाटे दिशाभूल करणारे आरोप करतायत.
शहासेना म्हणतात आपल्याला, हे अनेक भ्रष्टाचारी आहेत, त्यांना खरं तर जेरबंद व्हायला पाहिजे असं देखील ते म्हणतायत.
ते तरी हिंदू हृदय सम्राट Shiv Sena प्रमुखांचे शिवसैनिक आहेत का? Sanjay Raut,
बर.
याचं त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
सर, एक शेवटचा प्रश्न आहे माझा, शालेय शिक्षण विभागासंदर्भातला आहे. बदलापूरच्या घटनेनंतर आपण सर्व शाळांना माननीय न्यायालयाने दिलेल्या आदेशानंतर ज्या सूचना होत्या सुरक्षेसंदर्भातल्या, CCTV आणि इतर गोष्टी, त्याचा अहवाल मागितलेला आहे.
CCTV बसवणं
1 ऑगस्टपर्यंत तो अहवाल आपल्याकडे येणार आहे आणि 5 ऑगस्टला आपल्याला तो कोर्टात सादर करायचा आहे. काय नेमकी वस्तुस्थिती आहे, काय फॅक्ट समोर आले?
नाही, निश्चितपणे पाठीमागच्या काळामध्ये ज्या काही दुर्दैवी घटना झालेल्या त्याच्या आधारावर समिती गठीत करण्यात आलेली होती आणि त्या समितीने अनेक काही चांगल्या सूचना केलेल्या, त्याच्यातलाच एक भाग म्हणून मला वाटतं की त्या शाळेच्या आवारामध्ये CCTV बसवणं बंधनकारक. अनेक शाळेंमध्ये CCTV बसवले गेलेले आहेत आणि काही ठिकाणी बसवण्याचं काम प्रगतीपथावर आहे. मला वाटतं की या सूचनेची अंमलबजावणी लवकरात लवकर पूर्ण कसं होईल या दृष्टिकोनातून शिक्षण विभाग काम करेल.
ज्यांच्याकडनं अद्याप लावल्या गेल्यात नसतील, अंमलबजावणी तर होईल, पण त्या सक्तीची काय कारवाई?
त्यांनाही लवकरात लवकर ते CCTV बसवले गेले पाहिजेत. विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातनं तो महत्त्वाचा एक भाग आहे, त्याची अंमलबजावणी केली जाईल.
धन्यवाद सर आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर हे होते शालेय शिक्षण मंत्री Dada Bhuse, त्यांनी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गजानन सह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.